नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. दौंड तालुक्यात धक्कादायक घटना, पैशांच्या वादातून मजुराच्या गळ्यावर वार. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान तर सरकारची मदत, शरद पवार यांचं बारामतीत वक्तव्य. टीईटी पेपरफुटी प्रकरणात परराज्य कनेक्शन, 18 जणांना अटक. पुण्यात भाजपचे चक्रव्यूह भेदण्यासाठी अजित पवार सक्रिय. भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चक्रव्यूहात अडकवलंय. धुळ्याच्या निजामपूर भागातील धक्कादायक घटना, अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेऊन अत्याचार. बाप एकच ठेवायचा असतो, बाप बदलायचा नसतो, शशिकांत शिंदे यांचा राणा जगजितसिंह पाटील यांना खोचक टोला. चांगल्या विकासासाठी योग्य उमेदवार निवडा, प्रफुल्ल पटेलांचं तुमसरमधील आवाहन. वातावरण गरम झालंय, समोरच्याला ठेच लागणारच, भरत गोगावले यांचा सुनील तटकरे यांना कडक टोला. वसतिगृहातील जेवणात पाल, दोषींवर फौजदारी दाखल करण्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्र्यांचे आदेश. जालन्यामध्ये रामनगरमधील वेश्या व्यवसाय अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 4 आरोपी अटकेत तर 3 महिलांची सुटका. जालन्यात नांजा शिवारात अवैध लिंग निदानाचा पर्दाफाश, प्रोब मोबाईल ॲप आणि गर्भपाताच्या गोळ्या जप्त. मनोज जरांगे यांनी मुंडेंना बदनाम करण्याची सुपारी घेतली, ओबीसी नेता नवनाथ वाघमारे यांचा आरोप. नाशिक जिल्ह्यातील सहदेवनगरात थरार, गॅलरीतून खाली पडलेलं मूल सुखरूप, सीसीटीव्ही मध्ये कैद झालंय. जालन्यात जिल्हास्तरीय युवा महोत्सव उत्साहात पार पडला, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळालं मुक्त व्यासपीठ. यवतमाळ जिल्ह्यात मिशन सासला गती, बाल न्यूमोनिया मृत्यू कमी करण्याचे जिल्हाधिकारी मीना यांचे निर्देश. एआय सक्षम इंटरसेप्टर जालन्यात दाखल, वेगमर्यादा उल्लंघन करणाऱ्यांना ई चालन. कपाशी पिकांवर गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी चिंताग्रस्त. सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला, प्रकृती अत्यंत चिंताजनक. जिल्ह्याच्या 14 नगर परिषदातील नगरपंचायतीत निवडणूक रणधुमाळी सुरू. संविधान दिनानिमित्त रवी राणा यांची काँग्रेसवर घणाघात टीका. आणि या बातमीसह वेळ झाली UNCUT SUPERFASTमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.